हे झुडप्या थुतराची श्रीवल्ली कुठे अटकली काय माहित, अजून आली नाही बुवारी. का गेली त्या झिंगऱ्यासोबत पळून? काहीच सांगता नाही येत मला श्रीवल्लीचं. लय साधी भोळी होय ते. लफडं मायासंग करीन आणि पळून जाऊन त्या झिंगऱ्यासंग लग्न करीन. तिच्याकडे लक्ष द्यावं लागेन, नाही तर जाईन त्या झिंगऱ्यासंग पळून.
का बे रिकाम चोटा, मले कशाले बोलावलं बे? वावरात एक टायमाचा निंद्याचा 500 रुपये रोज भेटून राहिलता मले. आणि रिकाम चोटा तू मले भेटायला बोलावू राहिला, काही बिन भलके डोया. ए फुसकिया, काय विचार करून राहिला?
श्रीवल्ली, आमासाक मेकअप बिकअप करून येत जाय. फेरन लवली, फेरन लवली पोतरून येत जाय तोंडाले. बगर फेरन लवली पोत्र्याचं तुला पाहिलं की मला भेवच लागते. आमाशिक लावून येत जाय.
फुकेला, एवढाच भेव तुले लागते तर मग मले बोलावता कायले?
अव, तर मग मी तुला मागच्या टायमाला फेरन लवली घेऊन गेलती, तर ते लावून यायची जराशी. मेकअप बिकअप करून माणसानं साजरं राव.
चिंगुसल्या वानाच्या, 6 महिन्याआधी त्या 5 रुपयाचं फेरन लवलीचं पाऊच दिलता मले. 6 महिने पुरीन का ते? सरलं ना?
बुवा रे, ओली ओली लावायचं असते ना ते. फुकटचं भेटलं तर गपागप नसते पोतराचं ना.
तो मला हिशोब सांगायला बोलावला का? चालली मी.
अले ले माल्या श्रीवल्ली, तू तर राग भरली. अव राग नको भरू ना. मी तुले हे सांगायला बोलावलं की मी चाललो आता चंदन इकायले त्या गुरकन भाईले, तर मग मी का नाही 2-3 महिने काही येणार नाही. आता हे गोष्ट ऐकून तू कावरी बावरी झाली की नाही?
कावरी बावरी व्हायले मले का पिसाळलेल्या कुत्र्यानं डसलं काय? बरं झाला चालला तर, माल्या का उपकाराले चालला त्या गुरकन भाईले भेटायले? जाय ना बुवाऱ्या.
अव माय श्रीवल्ली, तू इथं वय का? मी तुले कुटी कुटी पाहू राहिलती. चाल पर पटकनी, त्या कंट्रोलात का नाही तांदूळ भेटवाले फुकट फाकट, तर चाल लवकर, नाही तर सरून जातीन तर आपला नंबर लागेल नाही.
अव माय, तांदूळ भेटवाले का फुकट फाकट? आणि चाल ना मग लवकर, या बुवाऱ्या फुसक्याच्या नांदी लागून काय भेटणार आहे? दोन टाइम खायचे वांदे होतील माय, चाल लवकर.
च्या माय बिन, गेली श्रीवल्ली. दुष्काळात पैदा झालते काय काय माहित? हिच्या टायमाला दुष्काळ होता वाटते. फुकटचे तांदूळ भेटते माहित पडल्याबरोबर चिंगाट पळाली. मले बी जा लागते त्या गुरकन भाईले, चंदन द्या लागते ना. या श्रीवल्लीच्या नांदात मले बी लय टाइम झाला. पोट्ट्यानं टरक लोड करून ठेवला असेल, तर वाट पाहत असतील.
अरे बापरे, डबल गुडू गुडू हो राहिलं पोटात. टमरेल घेऊन जा लागते वाटते. अ बुवा झिंगऱ्या, तू कानी हे फटकनी घे माझ्या डोक्याहून. मले कानी पटकनी जा लागते परसाकडे. आता लयच गुळू गुळू होऊन राहिलं.
का बे भुऱ्या, कामाच्या वक्तालाच बरी तुले परसाकडे येते. आता का डबल त्या परसाकडे नाव काढलं तर बेटा तू चड्डीतच हागवीन.
बुवाऱ्या, तू कानी वर बसून झिलप्या झाडून राहिला. एक बी तर त्या बाबूचा लाकूड वर नाही टाकलं. आम्हाला एवढं वज घ्यायला लावून राहिला. माया पोटातली गाठ बीट सरकली अशीन म्हणून मले हागवून लागली अशीन, तर मले जाच लागते बाबू. आता तू काही बी म्हण, काही बी राय, मी तर चाललो.
का बे झिंगरे, वर बसून तू खरं बिन झिलप्या झाडून राहिला, खाली उतर ना, करू लाग ना काम.
सांगणारे केशाले काहीतरी करायला लाव ना काम. केशा काय सांगीन मले, सकाळून त्याले इमलची पुडी चारली म्या, आता काय बोलते मले तो. चहा पाजता का पहिले, मग पाय कसा पटापट काम करू लागतो तू. चहा पाजत असीन तर खाली उतरतो आणि काम करू लागतो, पण पहिले चहा पाजा लागेन.
हो बे डुबऱ्या, बरोबर बोलला झिंगऱ्या. मला बी लवाकुडची चहाची पुडीची तलब लागली. झिंगऱ्या खाली उतर रे, आपण जो चहा प्यायले या भुऱ्याला जाऊ द्या परसाकडे, आपण तो पण चहा पिऊ.
हो बा, मले बी चहाची तलब लागली, मी बी येतो चहा प्यायले. आणि बेंबीले थुका लावतो म्हणजे मी परसाकडे वापस जाईन आणि दाबून ठेवतो मी थोड्या वेळेस परसाकडे, काही होत नाही, चहा घेईन मग जाईन.
जाय ना बाबू, जाऊन ये ना परसाकडे. किती बेंबीले थुका लावशील, वरून गरमागरम चहा पेशील, मग तुला प्रेशर येईन आणि तिथेच मग तुका पिवळी पिवळी लापशी सोडशील ना. जाऊन ये त्याच्यापेक्षा.
त्याची लापशी तुला चाटून पुसून खायची आहे का झिंगऱ्या? येऊ दे ना त्याले. चाल बरं पटकनी, मला बी चहा प्या वाटला. अरे बा झिंगऱ्या, काटी कुपाटी चहावाला हे कुठे आणला तो? असं कोणतं नाव असते का? बाबूच्या पाल्याचा चहा बी पाजते काय हा?
नाही ना बे, नाव तर काही बी ठेवते कोणी. ओ चहावाले कुठे गेले? चहा पाजा ना आम्हाले, आहे का नाही का गेले वर? काहून चिल्लावून राहिला बे उंदऱ्या? दिवसा तोंडावर लाईट मारून हिंडत जाय, दिसून नाही राहिला तुम्हाला. केशा एवढा काळा हाव का बे मी? यांना बी मला उंदर म्हणलं का?
जाऊ दे, त्याचं काही मनावर घेऊ नको. आता उंदऱ्याले उंदर म्हणणार नाही तर काय म्हणेन तो?
या मायचा पोरगा तू केशा सायच्या, तू बी मला उंदरा म्हणून राहिला. आता तुम्हाला मी चहा पाजतच नाही आणि देतच नाही मी पैसे, चाललो मी.
ओ बा झिंगऱ्या, त्या केशाची गोट काही मनावर घेऊ नको तू. लेका मी बेंबीले थुका लावून येल होय ना, मले परसाकडे जायचं होतं तर मी चहा प्यायला आलो आणि त्या फुसक्यानं बी ताजळ उभाऱ्यानं पैसे देऊन ठेवले. आता तूच पैसे देऊ शकता, दुसरं कोण देऊ शकत नाही. लेका चहा पाजा आम्हाला आणि कुठे बी जाय तू.
हा चहा प्यायचा ना मग तुम्हाला, मग मला उंदरा म्हणायचं काम नाही. हे पा भाऊ, आम्हाला 1 2 3 4 4 कट चहा द्या आणि ते बी मस्त द्या, एकदम कडक मिठी कम शक्कर. हाव लेका, मला बी चहाची लय तलब लागली. तर तू काय कर माहित आहे का, मला लय जीवार आलं तर तू 1 2 3 4 तुम्ही 4 जण आणि पाचवा मी, तर 5 कट चहा तूच तयार कर आणि तू बी पे, तुम्ही बी प्या सर्व जण आणि मला बी पाच.
अरे बा, हॉटेल तुमची होय का आमची होय? चहा तुम्ही बनवा, आम्ही पितो आणि तुम्हाला पैसे पाहिजे नाही का?
हे पाय भाऊ, मी सकाळपासून चहा बनवू बनवू थकलो, आता मला लय जीवार आलं. आता तुम्ही काय करा, तुम्ही चहा बनवा, मला पाजा, तुम्ही बी प्या आणि पैसे तर मी तुमच्या बापाकडून बी घेईन. तुम्ही काय विचार करता?
अरे रे रे रे, अरे बाप रे, अरे बाप लय आग होऊ राहिली रे. अरे बाप, एवढी आग कधीच नाही पाहिली बे, जसं काही जायच लावला बे, मिरच्या भोगटात लावला.
अरे बाप फुसका भाऊ, असे कोण चिल्लावून राहिले तुम्ही? तो पट्टे हो इकडे पा, फुसका भाऊ चिल्लावून राहिले.
अरे बाप लय आग होऊ राहिली रे.
काय झालं बे फुसक्या तुले, रिकाम चोटा एवढा काऊन चिल्लावून राहिला?
अरे बाप लय आग होऊ राहिली. अरे झिंगऱ्या काही विचारू नको बे.
जाऊ दे, नाही विचारत. हो तुम्ही चहा द्या बरं.
अबे ऐक ना गोष्ट, म्या म्हटलं म्हणून डायरेक्ट नाहीच म्हणशील काय? माणसानं म्हणा की सांग ना बा काय झालं, सांग ना बा काय झालं, तू ते एकदम नाहीच म्हणून राहिला. अरे रे रे आग होऊ राहिली रे.
फुसका भाऊ, बरं झाले तुम्ही आले. आम्ही कानी पुरा ट्रक लोड केला. म्या तर बेंबीले थुका लाव लाव ट्रक लोड केला, परसाकडे दाबू दाबू लोड केला.
का बे भुऱ्या, गोदरीत जन्माला आलता का तू? सदाई कधी निरा परसाकडे परसाकडे करत राहतं.
<laughs> गोत्रीत जन्माला आलतं हे.
दात काढणं बंद कर बे झिंगऱ्या. तू सांगता का पटकनी फुसक्या, काय झालं तुले? काऊन एवढा चिल्लावून राहिला, काऊन एवढा वलवल करू राहिला?
केशा, तूच रे तूच, तूच माझा लेफ्ट हँड असले का, तू जिगरी मित्र आहे. तुले काय सांगू केशा, काल मी त्या श्रीवल्लीच्या घराच्या बाहेर चकरा मारू राहिलो. ती आता बाहेर येईन, मग बाहेर येईन, मग भेटीन, आता भेटीन, यासाठी तिला का नाही मी तिच्या दाराशी चकरा मारू राहिलो.
<laughs> मग तिच्या बापानं तुला पाहिलं आणि हरपल्या कुत्र्यावानी हाणलं.
नाही ना बे डुबरी आहे, पुरी गोष्ट ऐकत आहे, हुके वानाची आहे. मी तिच्या दाराशी चकरा मारून राहिलो, तेवढ्यात तिची माया बाहेर आली. तिनं मला पाहिलं, मग म्हणे बाबू आणि तू काय करू राहिला इथं? आला तर मग बरं झालं, तर ये ना मग घरात, काहीच तर नाही येत तू. मी तिला काय म्हणलं की मी येत नाही घरात, मी का नाही इथेच बरा. तर म्हणे बाबू तू काहीच येत नाही, ये ना घरात, चहा घे, पाणी घे, काहीतरी घे, चाल मग घरात.
काय गोष्ट करता रिकाम चोटा, तिच्या मायनं तुला घरात बोलावलं चहा प्यायले, ते बी चहा पाणी प्यायले. तू ये लफडं नेमकं हाय कोणा संग, डांबरवल्ली संग होय का तिच्या माय संग?
झिंगरी आहे, पुढचं ऐकून घेणं, जास्त भादरू नको ना, तोंड उघडलं की निरा गटार.
तुम्ही पटपट सांगा ना मग, एवढे काय येल पाडून पाडून सांगून राहिले, आम्ही बी बोर होऊ राहिलो. चला रे पोट्ट्यो.
नाही नाही, सांगतो सांगतो, पटापट सांगतो. मी तिच्या घरात गेलो आणि मग
बाबू फुसक्या, त्या स्टुलावर बस. आई बाई, तू तर बसला बिन स्टुलावर, तुला तर सांगायचं बी काम नाही पडलं.
तुम्हाला काय सांगू मामी, सासरवाडी होय माली, मला वाटेन तर ते बसीन मी, आणि जई वाटेन ते बसीन.
काही म्हणलं का बाबू तू?
नाही नाही मामी, मी काय बोललो, मी काहीच नाही बोललो. मला तुम्ही घरात बोलावलं त्याचाच विचार करून राहिलो. कशासाठी बोलावलं तुम्ही मला घरात?
तुले काय बाबू, थांब एक मिनिट. शिरवल्ली, आ शिरवल्ली, काय करून राहिले हो मोदे, इकडे ये ना. ते फुसक्या आला ना, काहीच येत नाही आपल्या घरी, लय दिवसानं आला आपल्या घरी. त्याला काही खाय प्यायला देते का नाही? ये लवकर इकडे.
अरे बाप, सासरवाडीत पाहुणचार. माय शिरवल्लीनं माझ्यासाठी काहीतरी बनवून ठेवेल असेल म्हणून तर मला हिनं आवाज दिला. त्या मायाबीन शिरवल्लीच्या हातचं मस्त मस्त खायला भेटते आता.
काय झालं आई, काहून कलमा करून राहिली? मी नाही येत बरं, मी मेकअप करून राहिली, ते फेरन लावली, पोतरून राहिली तोंडाले. माझ्या मेकअप झाल्याशिवाय मी बाहेर येत नाही. ते दारावर भिकारी आला असेल तर त्याला तूच वाव काहीतरी, मला काही बोलावू नको.
अहो शिरवल्ली, बाहेर येऊन तर पाय, तू बाहेर भेट मले, मले भिकारी म्हणून राहिली. अहो तुला होणारा नवरा होय ना मी, फुसका राज, मी वाकडा तिकडा चलेगा साला.
<laughs> फुसक्या, तू काही मनावर घेऊ नको बाबा तिचं बोलणं, साधी भोळी होय माय पोरगी, आणि तिला एवढं काही समजत नाही. थांब, मी तिला आवाज देतो. शिरवल्ले, शिरवल्ली, मुळदे, ते का बिर्याणी करून ठेवेल ती, ते कुठे आहे मला सांग, मीच देते त्या फुसक्याले. भिकारी नाही ना तो, फुसका होय ना. अव माय, फुसका होय का? तो रिकाम चोट काय आला आपल्या घरी? त्याला हाकलून लाव, काही कामाचा नाही तो.
शिरवल्ले, तर मग इज्जत काढा लावली. तुझ्यावर माझ्या लव नसतं ना तर तुला दाखवलं असतं मजा. तू बाहेर भेट फक्त, तुला भेटायला बोलवतो आणि चांगला झोडतो, असा बी हाणतो, काळी काळी हाणतो.
अव बिचारे, कुठं ठेवली तेवढं तर सांग. याला देतो ना खायले, म्याले एवढ्यानं बोलावलं घरात, तू कायच्या काय म्हणून राहिली बिचारे. अव तिथंच ठेवेल होय ना, जरा पाय ना. आणि आता डबलच्या ना मला आवाज नको देऊ, मला मेकअप खराब होऊन जाईल. त्या रिकाम चोटाले काय होय? थांब बापा, मी कानी पाहते आणि तुला कानी बिर्याणी खाऊ घालते. मला शिरवल्लीनं बनवेल होय ना, लय मस्त बनवली, तुला लय आवडेल.
मामी, तुम्हाला काय सांगू, मला लव होय तिच्यावर, नाही तर तिला दाखवली असती मजा. जाऊ दे, तिच्या हातचं खायला भेटवायला म्हणून मुकाट्यानं बसला मी.
आई बाई, बिर्याणी तर मलाच पाठीमागे ठेवली होती ना.
घे बाबू, खाऊन पाय आणि सांग आम्हाला कशी झालती तर.
मामी, काय सांगू तुम्हाला, मला इज्जत जर एवढं कोणी काढली असती ना, तिथं 5 मिनिटं थांबलो नसतो मी. पण मला लव आहे श्रीवल्लीवर, तिच्या हातचं खायला भेटू राहिलं म्हणून मुकडान बसलो मी.
बाबू फुसका, खाय ना पटापट, काय विचार करू झामल्यासारखा, खाय पटापट आणि सांग आम्हाला.
आम, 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 आम. मामी, पाणी देता का?
पाणी काय? पाणी देते बाबू, पण पहिले सांग ना कशी झाली बिर्याणी तर.
मामी, बिर्याणी का? बिर्याणी तर जोरदार व्हायला, एकच नंबर, फक्त जराशी तिखट व्हायला. कायच्या खुशीत खाऊ घालायला मला बिर्याणी तुम्ही?
जोरदार झाली की ना बाबू? मी म्हणलंच होतं माली शिरवल्ली लय सुगरण होय, लयच खास स्वयंपाक बनवते.
बुवारी एवढी तिखट बिर्याणी खाऊ घालवली मला, पाणी बी नाही पाजू राहिली. इले विचारतोच कायच्या खुशीत खाऊ घालवली म्हणून, काहीतरी काळा बेरा आहे याच्यात. मामी, शिरवल्लीची काय गोष्ट करता, शिरवल्ली हाय सुगरण, पण मला एक सांगा की हे बिर्याणी कायच्या खुशीत खाऊ घालून राहिली तुम्हाला?
अरे बाबू फुसक्या, शिरवल्लीच्या बापाला का नाही परवा दिवशी बिर्याणी खायची होती, लय म्हणत होते बिर्याणी खाऊ घाल, बिर्याणी खाऊ घाल. तर मग शिरवल्ली म्हणे जा चिकन आणा, घरी तांदूळ आहे कंट्रोलाचे, तर मग मी तुम्हाला बिर्याणी करून देते. त्यातली जराशी बिर्याणी या प्लेटीत उरेल होती आणि त्यातल्या त्यात काय झालं, सकाळून सकाळून माझ्याकडून कानी मिरचीच्या भुरक्याचा डबा त्यात उलटा पडला. मग कानी मी ते कुत्र्याला खाऊ घालासाठी बाहेर नेऊ राहिली, मग तेवढ्यात तू मला दिसला. मग ना म्हटलं बा कुत्र्याला काय खाऊ घाला, त्यापेक्षा तुलाच खाऊ घाला, म्हणून मग ना तुला घरात बोलावलं आणि ही बिर्याणी तुला खायला दिली.
अरे बाप रे बाप, परवा दिवशीची बाशी बिर्याणी मले आणि ते बी कुत्र्याला खाऊ घालायची तर मले खाऊ घातली. फुकेल खानदान होय तुमची मामी. त्या शिरवल्ली सोबत माझं लव नसतं ना तर तुम्हाला आता दाखवलं असतं, त्या जळक्या लाकडानं हाणलं असतं तुम्हाला. डबलच्या ना तुमच्या घरात पाय देईन तर मला म्हणजा. चाललो मी. <laughs> अबे असं झालं का ते? हाव ना का झिंगऱ्या, अरे बुमा टाकू राहिली रे. अरे अरे अरे, काय सांगा तुम्हाला.
का हो फुसका भाऊ, मग आता तो एवढा मोठा टरक म्या बेंबीले थुका लावू लावू लोड केला, तर मग आता तो नेता का नाही तुम्ही?
अबे भुऱ्या, इथं माई जळून राहिली, तुला टरकाची पडली. आता काही नाही, आता 2-3 दिवस काहीच नाही बाबू. आता काही टरक फरक नाही, काही बुरकन नाही फुरकन नाही, आता निरा आराम.
<laughs> अरे बाबू, लय जाऊन राहिले ताई. आता तर बाबू तुले टरक न्यास लागते. पोट्टे पकडा याले घेऊन चला बरं, बसवा ट्रकात आणि चालवायला लावायच्या बाजून आपण बसू.
अबे केशा, तू तर मला लेफ्ट हँड आहे, तू तर समजून घे. मी काही टरकात बसणार नाही. मी चाललो दवाखान्यात, पहिले गोळ्या औषधी घेतो आणि हे आग थंडी करतो. चाललो रे बा मी, मला काही घेणं नाही.
अरे बाप, फुसका भाऊ तर गेले, मले बी परसाकडे आली, मी बी चाललो.
अरे झिंगऱ्या, <laughs> चाल बे, याले पकड बे पटकन, याले ट्रकात बसू आता, याची मजाच घेऊ.
तुम्ही आतलोक आले म्हणजे तुम्हाला व्हिडिओ बमाट आवडला तर मग भाऊ ते सबस्क्राईबचं जे बटन होय ना, त्याच्यावर तुम्ही लात मारा, हात मारा का पाय मारा, काय बी मारा, पण सबस्क्राईब झालंच पाहिजे. आणि व्हिडिओच्या लाईकचं बटन दाबा जा ना राजा. व्हिडिओ पाहता तुम्ही पुरा, पण लाईकच करून नाही राहिले. लाईक करत जा ना, मग मला बी गमते. आणि हा व्हिडिओ तुमच्या दोस्ता मित्राय शेअर करा. आणि मी बी चाललो आता का नाही दुसऱ्याच्या घरी चहा प्यायले, मला बी मामा जीवावर आलं. तर पुढच्या व्हिडिओ भेटू आपण लवकरच.